सांगलीतील ब्राह्मण ब्रिज नेटवर्क असोसिएशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या मंथली बझार या प्रदर्शनात अमृत संस्थेतर्फे उद्योजकांसाठी स्टॉल लावण्यात आला होता. प्रदर्शनात आलेले अमृत संस्थेच्या लक्ष्यित गटातील संभाव्य लाभार्थी आणि उद्योजकांना अमृत संस्थेच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती देण्याच्या उद्देशाने हा स्टॉल लावण्यात आला होता. अमृत संस्थेचे सांगली जिल्हा व्यवस्थापक शैलेंद्र जहागीरदार आणि सौ गौरी महेश कुलकर्णी यांनी यावेळी सर्वांना माहिती दिली. यात प्रामुख्याने प्रशिक्षण कार्यक्रम, व्याज परतावा आणि अमृत पेठ योजनेसाठी नावनोंदणी करण्यात आली. महाराष्ट्र संशोधन, उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अर्थात अमृत ही महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था आहे. खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठलाही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था किंवा महामंडळामार्फत योजनांचा लाभ मिळत नाही, अशा खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजेच वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असलेल्यांसाठी अमृत ही संस्था विविध प्रकारच्या योजना आणि प्रशिक्षण कार्यक्रम राबवते. ब्राह्मण, मारवाडी, सिंधी, बनिया, राजपुरोहित, कम्मा, कायस्थ, एयागर, नायर, नायडू, बंगाली, पटेल, पाटीदार, येलमार, ठाकूर, त्यागी, सेनगुंथर, गुजराती, जाट, कानबी, राजपूत, कोमटी अशा 22 जातींचा अमृतच्या लक्षित गटात समावेश होतो. लक्षित गटातील उद्योजक उभे राहावेत आणि त्यांचा व्यवसाय वाढावा यासाठी अमृत संस्था नेहमीच प्रयत्नशील असते. त्याचाच एक भाग म्हणून ब्राह्मण ब्रिज नेटवर्क असोसिएशनच्या मंथली बझार प्रदर्शनात अमृत संस्थेने सहभाग घेतला. मंथली बझार हे प्रदर्शन दर महिन्याच्या पहिल्या रविवारी आयोजित करण्यात येणार आहे. लक्षित गटातील उत्पादक व विक्रेत्यांचे उत्पादन सर्व ग्राहकांपर्यंत पोहोचावे यासाठी एक चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. विश्रामबागेतील ऋतुरंग हॉलमध्ये या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे नियोजन BBNA च्या पदाधिकारी सौ अमृता जहागीरदार आणि सौ प्राजक्ता लागू यांनी केले. अमृतच्या स्टॉलवर BBNAचे संस्थापक अध्यक्ष धनंजय खाडीलकर आणि सौ कल्याणी खाडीलकर यांनी तसेच सहभागी उद्योजकांनी भेट देऊन माहिती घेतली. एकूणच प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळाला. रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily 2.0 हे न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.